श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आजचा हा दिवस तुमच्यासाठी सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येवो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज आपण बोलणार आहोत धनत्रयोदशी या अत्यंत पवित्र आणि शुभ दिवसाबद्दल. दिवाळीचा प्रारंभ म्हणजे धनत्रयोदशी, आनंद, आरोग्य आणि संपत्तीचा शुभ प्रारंभ. धन म्हणजे संपत्ती आणि त्रयोदशी म्हणजे तेरावी तिथी. या दिवशी भगवान धन्वंतरी समुद्र मंथनातून प्रकट झाले होते, म्हणून त्यांची पूजा करणे अत्यंत फलदायी मानले जाते. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी आणि कुबेर देवतेचीही आराधना केली जाते. या दिवशी बरेच जण सोने चांदी खरेदी करतात, पण आज मी तुम्हाला सांगणार आहे सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशा पाच गोष्टी ज्या केवळ पाच रुपयात घेता येतात आणि ज्यामुळे तुमच्या घरी लक्ष्मी देवीचा अखंड वास राहील. जर या वस्तू तुम्ही श्रद्धेने खरेदी करून पूजल्या तर तुमच्या आयुष्यात सोन्यासारखे भरभराट होईल आणि घरातील दरिद्रता नष्ट होईल. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. वस्तू क्रमांक एक, धने. धनत्रयोदशीच्या दिवशी धन्यांची खरेदी अत्यंत शुभ मानले जाते. जुने धने असतील तरी नवीन पाच रुपयाची धने आणून पूजा करा. गुळासह देवीला नैवेद्य दाखवा. असं केल्याने घरात सुख, समृद्धी आणि निरोगीपणा येतो. वस्तू क्रमांक दोन, विड्याची पाने. माता लक्ष्मीला विड्याची पाने अत्यंत प्रिय आहे. या दिवशी पाच विड्याची पाने खरेदी करा, त्यावर थोडं मध ठेवा आणि देवीसमोर अर्पण करा. असं केल्याने लक्ष्मी देवी तुमच्या घरात सदैव वास करते आणि धन वर्षाव करते. वस्तू क्रमांक तीन, लाह्या आणि बत्ताशे. लक्ष्मी पूजनात लाह्या आणि बत्ताशे अवश्य मानले जातात. पाच किंवा दहा रुपयाचे लाह्या बत्ताशे खरेदी करा आणि पूजेत ठेवा. ही खरेदी धनसंपत्तीचे प्रतीक आहे आणि वर्षभर घरात अन्नधान्याची कमतरता भासत नाही. वस्तू क्रमांक चार, हळकुंड, अख्खी हळद. हळकुंडाला लेकरुवाडी हळद असेही म्हणतात आणि ही अत्यंत शुभ मानली जाते. पाच हळकुंड खरेदी करा, एका लाल कपड्यात घ्या आणि त्यात हळकुंड, सुपारी, लवंग, वेलची आणि कमळ बीज ठेवून पोटली बांधा. ही पोटली घराच्या मुख्य दरवाजावर बांधल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. वस्तू क्रमांक पाच, मीठ. मिठाला लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी मिठाचा छोटा पुडा खरेदी करा आणि पूजेत ठेवा. त्यामुळे घरातील आर्थिक अडचणी दूर होतात आणि ध्येय प्राप्त होते. बोनस वस्तू, शुभ चांदीची खरेदी. जर तुम्ही चांदी घेऊ शकत नसाल तर लक्ष्मीच्या पावलांचं चिन्ह, चांदीचं स्वस्तिक किंवा गणेश लक्ष्मीचं नाणं खरेदी करा. घरातील मुलींसाठी चांदीचे पैंजण किंवा चेन घेतलं तरी लक्ष्मी प्रसन्न होते, कारण तीच घराची लक्ष्मी असते. शुभ वस्त्र आणि देवतांचे वस्त्र. या दिवशी नवीन कपडे खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जातं. देवघरातील देवतांना नवीन वस्त्र द्यायला विसरू नका, कारण देवाची नवीन वस्त्र म्हणजेच नवीन ऊर्जा. गजलक्ष्मी आणि श्रीयंत्र. तुमच्या देवघरात जर गजलक्ष्मीच्या दोन मूर्ती नसतील तर त्या या दिवशी आणा.
त्या घरात संपत्ती टिकवून ठेवतात. त्याचबरोबर श्रीयंत्र खरेदी करणे धनत्रयोदशीला अत्यंत शुभ असतं, कारण ती लक्ष्मीचे आसन मानलं जातं. अन्य शुभ वस्तू या दिवशी वेलची, लवंग, आवळे आणि कवड्या यांची खरेदीही करावी. ज्या घरात कवड्या नसतील तर पाच किंवा सात कवड्या तर पाच किंवा सात पिवळ्या कवड्या आणा आणि पूजेत ठेवा. तसेच झाडू आणि कडधान्य खरेदी करणे सुद्धा लक्ष्मीचे प्रिय मानले जाते. यमदीपदान, संध्याकाळचा दिवा. संध्याकाळी मुख्य दरवाजासमोर दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावा. यमराजाला प्रार्थना करा, आमच्या कुटुंबावर कोणतेही वाईट संकट किंवा अकाली मृत्यू येऊ नये. ही परंपरा घराचे रक्षण करते आणि दीर्घायुष्य प्रदान करते. निष्कर्ष. तर मित्रांनो, या धनत्रयोदशीला या पाच मौल्यवान वस्तूपैकी जरी काही खरेदी केल्या तरी तुमच्या घरात सुख, संपत्ती आणि आरोग्य नांदेल. श्रद्धेने पूजा करा. माता श्रद्धेने पूजा करा. माता लक्ष्मी आणि धन माता लक्ष्मी आणि धन्वंतरी देवतेचे आशीर्वाद घ्या आणि यावर्षी तुमचं जीवन सुखमय हो.